हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. आजचा दिवस तुमच्यासाठी आनंददायी, सुखकारक आणि समाधानदायक जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. अनंत चतुर्दशीच्या दिवशी गणेशोत्सवाचा समारोप होतो आणि बाप्पाला निरोप देण्याची वेळ येते. तर त्या दिवशी गणपती बाप्पांचं विसर्जन पवित्र नदी किंवा तलावामध्ये किंवा हौदामध्ये केलं जातं. गणेश चतुर्थीला घराघरात बाप्पांची प्रतिष्ठापना होते. काही जण दीड दिवस, काही जण पाच, सात किंवा अकरा दिवस गणपती घरात आणतात. तर हे दिवस शास्त्रानुसार ठरवलेले असतात आणि अनंत चतुर्दशीला म्हणजे अकराव्या दिवशी बाप्पाला विधिपूर्वक निरोप दिला जातो. या दिवशी कोणत्या वेळेला विसर्जन करावं आणि राहू काळ कोणता आहे ज्यामध्ये विसर्जन करू नये याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्याचप्रमाणे बाप्पाची स्थापना करताना आपण जे साहित्य वापरतो जसं की कलश, नारळ, सुपारी, पाणी इत्यादी, ते विसर्जनानंतर काय करावं याबद्दलची सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर अनंत चतुर्दशीची तिथी सहा सप्टेंबरला पहाटे तीन वाजून चौदा मिनिटांनी सुरू होते आणि सात सप्टेंबरला रात्री एक वाजून एक्केचाळीस मिनिटांनी संपते. म्हणून सहा सप्टेंबर रोजी अनंत चतुर्दशी साजरी केली जाणार आहे. तर या दिवशी बाप्पांचं विसर्जन करताना काही गोष्टी लक्षात ठेवणं खूप महत्त्वाचं असतं. सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ कपडे घालावेत. नंतर देवासमोर बसून साध्या आणि श्रद्धेने पूजा करावी. बाप्पाला हार, फुले, दुर्वा वाहाव्या, तुपाचा दिवा लावावा, धूपदीप दाखवावा आणि बाप्पाला आपण घरात आणताना प्राणप्रतिष्ठा केलेली होती, म्हणजेच त्या मूर्तीमध्ये आपण श्रद्धेने प्राण बसवलेले होते, तर त्यामुळे विसर्जन सुद्धा नीट नियमाने करावं लागतं. विसर्जन करताना एक विशिष्ट मंत्र म्हटला जातो. तो मंत्र का म्हटला जातो आणि कसा म्हणायचा याबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्याचप्रमाणे विसर्जनानंतर बाप्पाच्या पूजेसाठी ठेवलेल्या वस्तू ज्यामध्ये नारळ, तांदूळ, सुपारी, कलश यांचं काय करावं, त्याची योग्य पद्धत काय आहे, तर हे सुद्धा आपण पाहणार आहोत. अचानक घरात सूतक किंवा विटाळ आला आणि विसर्जन करायचं राहिलं तर अशा वेळी काय करावं हे सुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये आपण समजून घेणार आहोत. आपण जेव्हा आपल्या घरी गणपती बाप्पा बसवतो तेव्हा रोज भक्तिभावाने त्यांची पूजा करतो. सकाळी आणि संध्याकाळी आरती म्हणतो, त्यांना प्रसाद दाखवतो आणि मग विसर्जन सुद्धा तितक्याच श्रद्धेने आणि नीट नियमाने व्हायला हवं. गणपती विसर्जनाच्या दिवशी म्हणजे सहा सप्टेंबर रोजी शनिवार आहे. सकाळी बाप्पांची सुंदर पूजा करून घ्यावी, त्यांना आवडणारा प्रसाद दाखवावा, शक्य असल्यास पंचखाद्य तयार करावं आणि गणरायाच्या आवडत्या मोदकांचा नैवेद्य सुद्धा दाखवायला विसरू नका.
पूजेनंतर घरात भक्तिमय आणि शांत वातावरण ठेवा, आरती म्हणा आणि मनापासून बाप्पांना प्रार्थना करा. त्यावेळी आपण अगदी साधेपणाने आणि मनापासून असं सांगू शकतो की गणराया, तू विघ्नहर्ता आहेस, तू सर्व अडथळे दूर करणार आहेस, देवांचा लाडका आणि ज्ञानाचा समुद्र आहेस. तुझ्या चरणी माझा नमस्कार. माझ्या आयुष्यात येणाऱ्या सगळ्या अडचणी तू दूर कर. पूजा करताना माझ्याकडनं काही चुकलं असेल, अनावधानाने काही विसरलं असेल तर मला क्षमा कर. मी अज्ञानाने पण भक्तीने पूजा केलेली आहे. कृपया तू याचा स्वीकार कर आणि माझ्यावर नेहमी प्रसन्न राहा, माझ्या कुटुंबावर नेहमी प्रसन्न राहा आणि तुझा आशीर्वाद आमच्या कुटुंबावर कायम राहू दे, असं तुम्हाला क्षमा याचना करायची आहे. तर या क्षमा याचना प्र-, प्रार्थनेनंतर आपण हातामध्ये अक्षदा घ्याव्यात, एक फूल बाप्पाच्या चरणी अर्पण करावं आणि मग विसर्जनाच्या पुढील विधी सुरू करावेत. तर मी तुम्हाला एक मंत्र सांगते जो तुम्हाला स्क्रीनवर दिसेल किंवा तुम्हाला मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण देणार आहे, तर तिथे पाहून तुम्ही हा उच्चारू शकता. तर हा मंत्र असा आहे, ओम यांतु देवगणाः सर्वे पूजा मादाय मामकीम इष्टकामस समृद्ध्यर्थ पुनरागमनायच. तर हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे आणि या मंत्राचा अर्थ असा आहे की हे सर्वश्रेष्ठ गणपती देवा, तुम्ही या पूजेतील सर्व देवता आणि पूजा सामुग्री स्वीकारा आणि आता आपल्या मूळ स्थानावर म्हणजे जिथे ब्रह्मा विष्णू वास करतात तिथे प्रस्थान करा आणि पुढेही माझ्या जीवनात कल्याणासाठी तुम्ही परत यावे. हा मंत्र म्हटल्यावर आपल्या हातातील अक्षदा आणि फूल बाप्पाच्या चरणी अर्पण करायचा आहे आणि त्यानंतर आपण बाप्पांमधनं प्राण काढण्याचा विधी करतो. म्हणजे बाप्पाची मूर्ती हलक्याच हाताने थोडीशी हलवायची आहे. तर तुम्हाला उत्तर दिशेला थोडीशी पहिल्यांदा हलवायची आहे. ही क्रिया अगदी शांतपणे आणि भक्तिभावाने तुम्हाला करायची आहे, कारण आपण त्यांचं स्वागत इतक्या प्रेमानं केलं तितक्याच त्यांना आदरानं आणि प्रेमानं निरोप सुद्धा दिला पाहिजे. तर पहा, सकाळची आरती झाल्यावर आणि बाप्पांची मूर्ती हलवली की लगेच डेकोरेशन काढायची घाई करू नका. जोपर्यंत बाप्पा आपल्या घरातनं बाहेर जात नाही तोपर्यंत घरातली सजावट तशीच ठेवा. हे बाप्पांच्या सन्मानासाठी आणि आपुलकीसाठी फार महत्त्वाचं असतं. तर या दिवशी बाप्पांसाठी खास नैवेद्य केला जातो. पंचखाद्याचा नैवेद्य, त्यातलं खवलेलं खोबरं, खसखस, खडी साखर, खवा आणि किसमिस टाकून हे गोड आणि पौष्टिक नैवेद्य बनवला जातो किंवा गुळ खोबऱ्याचे मोदक सुद्धा बनवले तरीही चालतील. तर हा नैवेद्य बाप्पाला शिदोरी म्हणून दिला जातो आणि म्हणजे त्यांच्या प्रवासासाठी प्रेमानं पाठवलेली ही भेट असते. विसर्जनानंतर आपण पूजेमध्ये वापरलेली प्रत्येक वस्तू, जसं की तांब्यामध्ये ठेवलेली सुपारी, बाप्पांच्या समोर असलेलं विड्याचं पान, त्यावर ठेवलेली सुपारी, मूर्तीखालील तांदूळ, दिवा, तेल, समई, कलश, त्यातलं पाणी, नारळ, कपडा, फूल, दुर्वा, शृंगाराचं साहित्य, तर या सगळ्या गोष्टींमध्ये खूप सकारात्मक ऊर्जा समाविष्ट झालेली असते आणि ही ऊर्जा आपल्याला चांगलं आरोग्य, सुख, समृद्धी आणि शांती देणारी असते. आणि म्हणूनच या सर्व वस्तूंचं योग्य प्रकारे विसर्जन किंवा विलोपन तुम्हाला करणं गरजेचं आहे. ज्या भावना आणि श्रद्धेने आपण बाप्पाला घरात आणतो त्याच भावनेने आणि प्रेमाने त्यांना निरोप देणं सुद्धा आपली जबाबदारी आहे आणि त्याचं फळ आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला नक्कीच मिळतं. आपण पूजेमध्ये वापरलेल्या दोन सुपाऱ्या असतात, एक कलशामध्ये ठेवलेली असते आणि दुसरी बाप्पांच्या समोर.
तर या कलशातल्या सुपारीच्या विसर्जनानंतर काढून ती स्वच्छ पुसून घ्यावी, नीट तुम्हाला वाळवायची आहे, ओली ठेवू नये. तर ही सुपारी तुम्ही पुढे पुन्हा पूजेमध्ये वापरू शकता. बाप्पांच्या समोर ठेवलेली सुपारी सुद्धा काळजीपूर्वक काढून घ्या आणि ती सुद्धा स्वच्छ करून वाळवा. आणि जर तुम्ही ती पूजेसाठी वापरायची नसेल तर ती तुम्ही निर्माल्यामध्ये फुलं पानं यांच्यासोबत टाकून देऊ शकता. जर गणपतीची मूर्ती खूप लहान असेल आणि विसर्जन करायची नसेल तर ती तुम्ही देवघरामध्ये ठेवू शकता. आणि विसर्जनानंतर एक गोष्ट लक्षात ठेवा, असं मानलं जातं की अनंत चतुर्दशीच्या दिवशी संपूर्ण दिवस आणि रात्री गणपती बाप्पा सूक्ष्म स्वरूपात आपल्या घरातच असतात आणि त्यामुळे जेवढा वेळ शक्य असेल तोपर्यंत दिवा तेवत ठेवा. पूजेमध्ये वापरलेली फुलं, पानं, दुर्वा, हार इत्यादी सर्व साहित्य तुम्ही निर्माल्यामध्ये टाकावं. तांदूळ जर उरलेले असतील तर ते तुम्ही पक्ष्यांना खाऊ घालावेत आणि हे देखील एक पुण्यकर्म मानलं जातं. गणपतीच्या पूजेसाठी ठेवलेला नारळ तुम्ही प्रसाद म्हणून वापरू शकता. त्याचा गोड पदार्थ तुम्ही करून हा सर्वांना वाटू शकता आणि जर ते तुम्हाला करायचं नसेल तर तो नारळ तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करावा. कलशामधलं पाणी थोडंसं संपूर्ण घरामध्ये तुम्हाला शिंपडायचं आहे. उरलेलं पाणी घरातल्या झाडांना, तुळशीच्या रोपाशिवाय तुम्हाला इतर झाडांना घालायचं आहे. तर या सर्व गोष्टींमध्ये बाप्पांची कृपा असते, म्हणून पूजेनंतर उरलेल्या साहित्यामध्ये सुद्धा श्रद्धा आणि नीटनेटकेपणा ठेवून त्यांची योग्य विल्हेवाट लावणं आवश्यक असतं. त्यामुळे घरामध्ये सकारात्मक ऊर्जा टिकते आणि वर्षभर सुख शांती आपल्या घरामध्ये लाभत असते. अनंत चतुर्दशीच्या दिवशी गणपती बाप्पांचं विसर्जन करताना एक गोष्ट लक्षात ठेवणं खूप महत्त्वाचं असतं, ती म्हणजे राहूकाळ. आपण बाप्पांची दहा दिवस भक्तिभावाने पूजा करतो, विधिवत आरती नैवेद्य करतो, त्यामुळे विसर्जन सुद्धा योग्य वेळेत आणि नियमानं होणं गरजेचं असतं. राहू काळात विसर्जन केल्यास त्या पूजेचं आपल्याला योग्य फळ मिळत नाही असं मानलं जातं. उलट काही वेळा त्याचे वाईट परिणाम होऊ शकतात. म्हणून विसर्जनासाठी योग्य शुभ मुहूर्त निवडणं आवश्यक आहे. जर तुम्हाला सकाळी विसर्जन करायचं असेल तर सकाळी तुम्ही सात वाजून छत्तीस मिनिटांपासून ते नऊ वाजेपर्यंत या वेळेमध्ये करू शकता. आणि जर तुम्हाला दुपारी करायचं असेल तर एक वाजून पंचावन्न मिनिटांपासून ते तीन वाजून अठ्ठावीस मिनिटांपर्यंत या वेळेमध्ये करू शकता. आणि जर तुम्हाला विसर्जन संध्याकाळी करायचं असेल तर तुम्ही सहा वाजून सदतीस मिनिटांपासून ते आठ वाजून तीस मिनिटांपर्यंत या वेळेत विसर्जन केलं तरीही चालेल. तर या तीनपैकी कोणतीही एक वेळ तुम्हाला निवडायची आहे आणि हे लक्षात ठेवायचं आहे. तर या वेळा राहू काळापासून दूर आहेत. या दिवशीचा राहू काळ आहे सकाळी साडेनऊ ते अकरा. तर त्यामुळे या वेळेमध्ये तुम्हाला चुकूनही बाप्पांचं विसर्जन करायचं नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण विसर्जनाची योग्य वेळ, राहू काळ आणि पूजेनंतरच्या साहित्य संदर्भातली माहिती समजून घेतली. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.